आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर येथील वाहतुकीची कोंडी कायम, पालिका प्रशासन आंधळे, पोलिसांची बघ्याची भूमिका, आरटीओ कार्यालयही नावालाच. उदगीर येथे महिनाभरात अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे कार्यालय सुरू होणार व उदगीर येथे महिनाभरात स्वतंत्र वाहतुकीची शाखा सुरू करणार या दोन्ही तत्कालीन पोलीस अधीक्षकांनी केलेल्या घोषणा आज घडीला हवेतच असताना शहराच्या मुख्य रस्त्यावरील वाहतुकीचा प्रश्न ऐणीवर आलेला आहे. पालिका प्रशासन डोळ्यावर पट्टी बांधून आंधळे झाले आहे, तर पोलीस कर्मचारी बघ्याची भूमिका घेत आहेत. उदगीर येथे नव्याने सुरू करण्यात आलेले आरटीओ कार्यालयही नावालाच असल्याचे दिसून येत आहे. उदगीर येथे अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय सुरू करण्याची घोषणा तत्कालीन पोलीस अधीक्षक यांनी करून चार वर्षे झाली, तर वाहतूक शाखेची घोषणा करून एक वर्ष झाले तरी या दोन घोषणा आज घडीला हवेतच आहेत. शहरातून गेलेल्या मुख्य रस्त्यावरच वाहतुकीची कोंडी होत असताना पालिका प्रशासनाचे याकडे पूर्ण दुर्लक्ष झाले आहे. तर उदगीरकरांच्या ऐणीवर असलेला हा प्रश्न नवीन पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांना आव्हान ठरणार आहे. शिवाय उदगीर येथे नव्याने सुरू झालेले आरटीओ कार्यालयही आज घडीला नावालाच असल्याचे दिसून येत आहे. उदगीर शहराच्या नांदेड, बिदर व देगलूर या दोन रस्त्यांवर वाहतुकीची कोंडी होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्त्यावर बसून भाजी विक्रेते भाजीपाल्याची विक्री करतात. दुधिया हनुमान बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक व तहसील कार्यालय, पोलीस ठाणे ते जय जवान चौकात रस्त्याच्या मध्यभागी थांबणारे हातगाड्या व समोर थांबणारी दुचाकी व चारचाकी वाहने यामुळे या रस्त्यावरून पादचाऱ्यांना चालत जाणे कठीण झाले आहे. तत्कालीन पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम यांनी उदगीर शहरातील हा ऐणीवर असलेल्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी बृहत आराखडा तयार करून ही कोंडी दूर करण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले होते. मात्र त्यांची बदली झाल्यामुळे आता नवीन पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे यांच्यासमोर मोठे आव्हान असणार आहे. बसस्थानकासमोर असलेल्या हातगाड्या व बसेस आत व बाहेर जाण्याच्या मार्गावर ऑटोचालक थांबून रस्ता बंद करीत असल्यामुळे या ठिकाणी हाणामारीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. उदगीर शहरातील रस्त्यावर व्यावसायिकांनी ताबा मिळविलेला असताना पालिका प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष झाले आहे. उदगीर शहरातील रस्त्यावर वाहतुकीची कोंडी करणाऱ्या व्यावसायिकांविरुद्ध कार्यवाही करण्याची जबाबदारी पालिका प्रशासनाची आहे. पालिका प्रशासनाने शहरात सुरू केलेले अतिक्रमण हटाव पथक आता बंद केले आहे. नूतन पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे व मुख्याधिकारी सुंदर बोंदर यांच्यासमोर हे मोठे आव्हान आहे. यासाठी प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी सुशांत शिंदे यांनी लक्ष घालण्याची गरज आहे. उदगीर शहरातील या कामामध्ये हस्तक्षेप नको. छत्रपती शाहू महाराज चौक ते डॉक्टर जाकीर हुसेन चौक व छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नाईक चौकापर्यंत जाण्यासाठी वाहनधारकांना व पादचाऱ्यांना तासनतास जीव मुठीत ठेवून मार्गक्रमण करावे लागते. उदगीर शहरातील दोन्ही रस्त्यांवर वाहने, हातगाडे थांबवून व रस्त्यावर बसून भाजी विक्री करणारे भाजी विक्रेते हे वाहतुकीची कोंडी करतात. यांच्याविरुद्ध कारवाई होत असताना कोणीही हस्तक्षेप करू नये. उदगीर येथे अपर जिल्हा पोलीस अधीक्षक व वाहतुकीची स्वतंत्र शाखा तात्काळ कार्यान्वित करावी व उदगीर येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या आरटीओ अधिकाऱ्यांनी उदगीरच्या बेशिस्त वाहनधारकांना शिस्त लावावी, अशी मागणी जिव्हाळा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ मुडपे व अध्यक्ष रमाकांत बनशेळकीकर यांनी केली आहे.
पालिकेने अतिक्रमण हटाव पथक तात्काळ सुरू करावे. वाहतुकीची ही कोंडी दूर करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी व शहरातील वेगवेगळ्या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठका होऊन यावर ठोस निर्णय घेण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे तत्कालीन पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम यांनी उदगीरच्या वाहतुकीचा बृहत आराखडा तयार केला होता. त्यांची बदली झाल्यामुळे हा आराखडा कागदावरच राहिला आहे. या अगोदर नगर परिषदेच्या वतीने अतिक्रमण हटाव पथक सुरू केले होते. या पथकास शहर पोलिसांचे सहकार्य मिळत असल्यामुळे वाहतुकीला शिस्त लागली होती. मात्र पालिकेने हे अतिक्रमण हटाव पथक बंद केल्यामुळे शहरातील वाहतुकीची समस्या गंभीर बनली आहे.